जे शिवराज्याभिषेक निमित्ताने या ठिकाणी जे शिरकाई देवतेचं तुझं पूजन आहे, हे पूजन या ठिकाणी आरंभ करून आज ज्या ठिकाणी गेल्या वर्षी जो या ठिकाणी तुझ्या चरणाजवळ या ठिकाणी आम्ही एक नवस केलं होतं, जे सर्व संपूर्णपणे शिवभक्त यांनी नवस केलं होतं की जेणेकरून जे आमचे या विभागाचे लाडके आमदार की जेणेकरून त्यांनी कार्यसम्राट म्हणून अशा प्रकारे त्यांचं कार्य आहे आणि अशा या आमदारांचं एक वर्णी लागावी की मंत्रिपदामध्ये वर्णी लागावी, हा विषय घेऊन या ठिकाणी तुझ्याजवळ या ठिकाणी सात किलो साठ किलो लाडू आणि त्याचप्रमाणे गोड पदार्थ तुझ्या चरणाजवळ देणार होते, तर त्याप्रमाणे ती नवसपूर्ती करण्यासाठी आज ते तुझ्या चरणासमोर या ठिकाणी उभे आहेत. हे आई शिरकाई माते भगवंता पार्वती परमेश्वरा, आज या ठिकाणी ही तुझी त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. त्याचप्रमाणे पुढे देखील अजून एक तुझ्याजवळ, कारण तुझ्याजवळ सतत मागणं राहणार आहे, मागणं मागितल्याशिवाय तू काय त्या ठिकाणी आशीर्वाद देणार नाहीस आणि त्या आशीर्वादासाठी पुढील जे असलेलं या रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे, हे पालकमंत्रीपद त्यांना प्राप्त व्हावं अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची कोणत्या कोणत्याही कोणत्याही प्रकारची अडीअडचण असू द्या, कोणत्याही प्रकारची अडचण असू द्या, काही वाचिक शाब्दिक दोष असू द्या, कुठल्याही प्रकारचं कुणाचं मध्ये येणार त्या ठिकाणी असू द्या, त्या ठिकाणी करणीबाधा असू द्या, बाधिक पीडा असू द्या, या परिपूर्णपणे निघून गेल्या पाहिजेत आणि जे ज्याच्यासाठी हे अडकलेलं आहे ते अडकलेले बाजूला करून या ठिकाणी त्यांना ते पद प्राप्त व्हावं अशा प्रकारची तुझ्याजवळ पुन्हा परत प्रार्थना करतोय. निश्चितच याच पद्धतीने या सर्व शिवभक्तांना जर गोड तोंड केलं जाईल, तुला नैवेद्य दाखवून गोड तोंड केलं जाईल अशा प्रकारची प्रार्थना या ठिकाणी करत आहोत. आणि त्यांचं पुढचे उर्वरित आयुष्य आहे हे आयुष्य चांगल्या प्रकारे सुखासमानाचं आनंदाचं भरभटेत जावं, त्याचप्रमाणे त्यांच्या ज्या असलेल्या अडचणी पुढे जे कार्य आहे हे कार्य उत्तम प्रकारे व्हावं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.